नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Happy birthday dear Rakesh Sheth.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Rakesh.
Tala शहरातील उमदे व्यक्तिमत्व shivsena शहरप्रमुख राकेशशेठ वडके यांचा वाढदिवस दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कौटुंबिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांचा वाढदिवस ही सर्वांना पर्वणी ठरते अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. तळा तालुक्यात सुपरिचित असलेले व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. सर्वसामान्यांना सोबत घेऊन जाणारे, विकास कामात ठसा उमटवलेले, सर्व धर्म सर्व राजकीय पक्षांना सोबत घेऊन परिवर्तन घडवण्यासाठी पुढाकार घेणारे, पक्षाबरोबर गावाचा शहराचा विकास हाच ध्यास घेऊन राजकारणापेक्षा समाजसेवा ही व्रत अंगी बाळगलेले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन सर्वसामान्य लोकांच्या मदतीला धावून जाणारं व्यक्तिमत्व म्हणून श्री राकेशशेठ वडके यांना ओळखलं जातं. सामान्य कार्यकर्ता, शिवसैनिक ते शहर प्रमुख अशी पदे पादाक्रांत करीत आपल्या कार्याचा ठसा त्यांनी उमटवलाय. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत कुटुंबाच्या पोटाची खळगी भरण्यासाठी वेल्डिंग वर्कशॉपमध्ये अल्प रोजंदारीवर कुटुंबाचा आधार बनून मेहनत घेतली. त्या मेहनतीला फळ आलं. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द, गरिबीमुळे बसलेल्या चटक्याची जाण ठेवत ऐश्वर उभं केलं आणि सर्वसामान्यांचा राकेश शेठ झाले. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एकोणपन्नासावा वाढदिवस साजरा करत असताना लहान थोरांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. तर काहींनी सोशल मीडियाच्या माध्यमातून फोन करून शुभेच्छा दिल्या. हीच खरी समाजकार्याच्या प्रेमाची पोहोचपावती पाहायला मिळते अशी भावना कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली. श्री राकेशशेठ वडके यांना शुभेच्छा देण्यासाठी तळा तालुका आणि शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय पदाधिकारी, शिवसेनेचे कार्यकर्ते, तळा नगरपंचायतीचे नगरसेवक आणि नागरिक उपस्थित होते.
आणि राकेश शेठ वडकेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्म घेतलेला माणूस, परंतु वडिलांचा छोटासा व्यवसाय बघून त्यांनी सुद्धा त्या व्यवसायाला जोड दे- देण्याचं काम केलं आणि त्याच्यातूनच सरळ मार्गाने जात असताना हे सर्व साम्राज्य उभं केले. हे उभं करत असताना त्यांनी नुसतं स्वतःचं स्वार्थ न बघता आपले भाऊ असेल, बहिणी असतील, मावशी असतील, आत्या असतील, आम्ही सोबत फिरतोय, समोरून पाहतोय की सगळ्यांना वेळ प्रसंगी कशी मदतीचा हात द्यायचा, त्यांना प्रसंगातून कसं बाहेर काढायचं, कशी ताकद द्यायची. त्याचप्रमाणे आपले सहकारी असतील, कार्यकर्ते असतील, मित्रमंडळी असतील, त्यांना सुद्धा कोणत्याही प्रसंगाच्या वेळेला त्यांच्या पाठीशी धावत जाणं, त्यांच्या हाकेला हाक देणं, प्रसंगातून बाहेर काढण्या पडण्यासाठी कसे मार्ग त्यांना द्यावेत, कसा मार्ग त्यांना आपण मदत करावी, हे त्यांच्याकडनं शिकवण्याजोगं आहे. आम्ही राजकारणामध्ये सोबत करत असताना त्यांनी मला इतकी ताकद दिली की आमच्या सहकार्याने एवढी ताकद दिली की ग्रामीण आणि शहर दोन्ही आम्ही सोबत घेऊन चालत असताना माझंच माझ्यावरून एक उदाहरण देतो. ज्यावेळेला तालुका प्रमुख म्हणून मी त्या माझ्या नावाची घोषणा झाल्यानंतर बऱ्याच अशा अडचणी निर्माण झाल्या, परंतु मला खात्री होती, विरोधकांनाही खात्री होती की राकेश शेठ असोत, नमित शेठ असोत, खातू साहेब ही जोडबोली माझ्याबरोबर असल्यामुळे तालुका प्रमुख हेच होणार. आणि आज मला आठवतो शेठ, आजचाच हा एक दिवस आहे की वर्ष पूर्ण झाला, ह्याही दिवशी माझ्याबद्दल काहीतरी काटकारसर रचण्यात आलं, परंतु शेठ बोलले काय होते ते होऊ द्या, वेळ येईल तेव्हा आपण बघू. त्या प्रसंगातून त्याही वेळेला त्यांनी बाहेर काढलं आणि त्याला आज एक वर्ष होऊन गेला, एक वर्ष बरोबर आज एक वर्ष झाला. असे राकेश शेठ वडके की खरोखरच वेळ.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.